पनवेल महापालिकेचे माजी नगरसेवक तथा भारतीय जनता पार्टीचे कामोठे मंडळ अध्यक्ष विकास घरत यांचा वाढदिवस रविवारी साजरा झाला. वाढदिवसानिमित्त कामोठेमध्ये अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आणि पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी विकास घरत यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपचे कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर पाटील, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेवक गणेश कडू, बबन मुकादम, भाजप नेते प्रदीप भगत, युवा मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, युवा नेते हॅप्पी सिंग, हर्षवर्धन पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
विकास घरत यांनी त्यांचा वाढदिवस सर्वसामान्य जनतेच्या कामांसाठी अर्पित करायचं ठरवलं. मला वाटतं की याच्यापेक्षा मोठी वेगळी साक्ष असू शकत नाही. ज्या वेळेला आपण सार्वजनिक जीवनात असतो, त्या सार्वजनिक जीवनामध्ये बऱ्याच वेळेला स्वतःसाठी, स्वतःच्या परिवारासाठी जगण्यापेक्षा इतरांसाठी जगावं लागतं. भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे, आधी राष्ट्र, मग संघटन आणि शेवटी स्वतः हे तत्व अंगीकारतो. आणि मला आनंद आहे की विकास घरत हे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक होते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते. आता त्यांच्यावरती भाजपची या कामोठ्याच्या मंडलाध्यक्षपदाची जबाबदारी आली आणि ती निभावत असताना सकाळपासून समाजामध्ये सातत्यानं ते वावरत आहेत आणि जो भारतीय जनता पार्टीचा संदेश आहे तोच एका अर्थानं ते प्रत्यक्षात उतरवत आहे. मला वाटतं की यापेक्षा जास्त कार्यकर्त्याच्यासाठी प्रेरणा असू शकणार नाही. मी या वाढदिवसाच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना परमेश्वरानं उदंड आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं आणि परिवाराचं, सगळ्या मित्र परिवाराचं त्यांना बळ मिळावं की ज्याच्या आधारे ते येणाऱ्या काळातल्या सर्व आव्हानांना तोंड देत पक्षाला, स्वतःला एक चांगला विजय मिळवून.
विकास घरतजी यांची लोकप्रियता ही संत या इथे आपल्या सर्वांच्या गर्दीमुळं आणि आज समजा जे जे सर्व बॅनर लागलेले आहेत याच्यातूनच कळून येते की त्यांची लोकप्रियता किती आहे. कामोठेवासियांनी आणि एकूणच जनतेने त्यांना कशा प्रकारे त्यांना स्वतःच्या हृदयाशी कवटाळून घेतलेलं आहे, ते कशा प्रकारे जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत, तरुणांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि म्हणूनच सर्वांना विकास घरतजी हे जवळचे वाटतात. त्यांचे कोणाचेही समजा दुःख असतील, त्यांच्या सूचना असतील, त्यांच्या महानगरपालिका किंवा समजा या येथील स्थानिक प्रशासन याच्याबद्दलच्या त्यांच्या तक्रारी असतील, त्यांना विकास घरत यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांच्याशी हितगुज करणं, त्यांना या इथे समजा आग्रह करणं हे त्याच्यामुळेच शक्य होतं, कारण की विकास घरतजी यांचा एक संत अतिशय गोड असा हा गोडच गोड असा स्वभाव आणि त्याच्यामुळेच विकास घरतजी यांची लोकप्रियता ही दिवसेंदिवस वाढते आहे आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीला त्यांच्याकडून जास्तीत जास्त अपेक्षासुद्धा आहेत की त्यांची अशाच प्रकारे त्यांनी त्यांच्या कामाचा आवाका हा त्यांनी वाढवत न्यावा. कामोठेच्या बरोबर पनवेल महानगरपालिकेचा चेहरा म्हणून त्यांनी पुढे यावं.